चला हां, काय आता जीवसमास, जीवसमास आहेत ना. कालचं कळलं का नाही कळलं? का मला रिव्हिजन घ्यायला लागेल? I think इतकं अवघड नव्हतं, पण तरी सुद्धा विचारतोय, कळलंय का नाही कळलं? आकडे तर फक्त बघितले आपण काल. एक म्हणजे कोण? जीव. दोन म्हणजे त्रस आणि स्थावर. तीन म्हणजे एकेंद्रिय, विकलेंद्रिय आणि सकलेंद्रिय किंवा पंचेंद्रिय. हे असे तीन आले का नाही? मी सगळे जीव त्यात बसतात आहे ना. आणि हे न बघता जो सांगेल तो हुशार. मला माहिती आहे आता कोण लगेच सांगू शकणार नाही. मग उद्याच्या सांगून येतं का? अभ्यास करता का? एकदम पाठ करायचं न बघता आहे ना. एक ते एकोणीस, अर्थात तुम्हाला काय विचारणार आहे, एक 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 विचारणार आहे ना. चालतंय का? पण तुम्हाला चान्स ठेवू नका, टेन्शन घेऊ नका. तुम्ही म्हणसाल हां आता माझा नंबर आहे, पुढचं बघते आणि सांगते, पुढचं बघते आणि सांगते, असं मी सांगूच देणार नाही. असं मी खालीच बघू देणार नाही, खाली बघितलेल्याला विचारणारच नाही. एक ते एकोणीस पाठ करू शकता. म्हणजे जरा थोडा आपला, मला माहिती आहे सामान्य लोकांना कठीण जाईल, परंतु जे आहे ज्यांना जमतंय त्यांनी करायला काय अडचण नाही. मग कसं करायचं असं बघून पाठ होणार नाही. काय करायचं आहे तुम्हाला सांगितलं होतं ना, दोन तुम्हाला पाहिजेत. एक जणाला विचारायला लावायचं, कळलं का नाही? तू एक जणाला म्हणायचं पुस तिथं बघून सांगतो, हां चुकलं की सांग, चुकलं की सांग. म्हणजे असं पहिल्यांदा नीट अगोदर वाचा, पूर्ण वाचून झालं डोळे बंद करा, आठवायचा प्रयत्न करा, आणि आठवून सुद्धा झाल्यानंतर मग पुढं असं विचारायला लावा. आणि असं ज्यांचं पक्कं झालंय त्यांनी उद्याच्याला हात वर करा. कळलं? बघूया कोण टॅलेंटेड आहे, आहे ना, ज्याला एक ते एकोणीस न बघता सांगता येणार आहे ना. जरा आपल्या काय म्हणतात ना ब्रेनला चॅलेंज द्या, चॅलेंज आहे नाही, बघू किती चॅलेंज ॲक्सेप्ट करतायत. खरंच सांगतोय, चेष्टा नाही, जरा सिरियसली घ्या, अभ्यास करा, तेवढं डोक्याला व्यायाम द्या. आणि हाच इथं सांगितलेला आहे, हा सगळा विचार करणं काय आहे हो? हा सगळा विचार करणं व्यवहार धर्मध्यान आहे. धर्मध्यानातला कुठला भेद येतो? संस्थान विषय धर्मध्यान. लोकात कुठले कुठले जीव आहेत, कसे कसे आहेत, हे सगळं लोकाचा लोकातल्या जीवाचा विचार करणं हा काय आहे सगळा संस्थान विषय धर्मध्यान आहे. कळलं का? आहे ना. त्यामुळे तुमचं सामायिक करताना हे खूप चांगलं असतं आहे ना. आपल्या ब्रेनला अशी ताकद द्यावी लागते, म्हणजे उपयोग लागतो. ठीक आहे, तर अशा प्रकारे करूया. एकोणीस सहा झाले का सांगायला लागतील इथं मला?
हां, I think उद्याच्याला घेऊया, पाठ करून या, उद्या घेऊया. पुढं जाऊया. ते अठ्ठ्याण्णव आणि चारशे सहा तुम्हीच बघा. आता ते नाही मी तर सांगणार, म्हणजे ते नाही आले ॲक्च्युली ग गाथेमध्ये, टीकेमध्ये आलेलं आहे ते तुमचं तुम्ही तेवढं फक्त करा. म्हणजे काय वाढलेलं आहे, कसं वाढलं आहे, जरा स्वतः बुद्धीनं बघा. पुढं योनी, योनी दिसल्या का सगळ्यांना? आता जे नवीन आहेत किंवा कालचा काही विषय कळला नाही त्यांनी टेन्शन घेऊ नका, आता इथं लक्ष द्या. आता कळण्यासारखा परत सब्जेक्ट चेंज होतोय ना, तेव्हा विषय कळण्यासारखा आहे, मागच्याशी त्याचा काय संबंध राहत नसतो. बघा योनी, योनी कळते का आता? योनी म्हणजे काय? जन्मस्थान आहे ना. मग त्या योनीला दोन दोन प्रकार केले, एक आहे आकृती योनी, दुसरं आहे गुणयोनी. आता तुमच्या पुढं मोबाईल पाहिजे. आता मी सगळा चार्ट नाही काढू शकणार, आणि सगळा चार्ट काढत बसलो तर लय वेळ जाईल. हां ना, आहे का मोबाईल किंवा पुस्तक दोन्ही काय तर पाहिजे. हां, जरा एक आठ दिवस दम काढा, आठ दिवसानंतर मग तुम्हाला मोबाईल बी गरज नाही आणि पुस्तक बी गरज नाही, मग सगळंच येणार आहे तुम्हाला टी व्हीवर. फक्त एक आठ दिवस थांबा जरा, त्याचं चालू आहे आता सिलेक्शन, मग ते येऊन करेपर्यंत आठ दिवस जातील, आठ दहा दिवस. ठीक आहे, मग काय चाललंय समजलं का? पहिले कुठलं? आकृती योनी. ठीक आहे ना, पहिली कुठली आहे? आकृती. आकृती मीन्स आकार, त्या योनीचा जो आहे तो आकार. मग पहिली कुठली योनी सांगितली? शंखावर्त. त्याचे तीन भेद केले आकृती योनीचे. तीन भेद कुठले कुठले? शंखावर्त, कुर्मोन्नत आणि वंशपत्र. ठीक आहे ना. शंखावर्त योनी कशाला म्हणलं? है ना, शंख के समान चक्कर पडे हो, है ना. शंखाला कसे असतात? गोल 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 चक हे असं नाही, तसं सांगितलं. जी योनी अशी गोल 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 आकारवाली आहे ती शंखावर्त योनी. आणि ह्या योनीमध्ये कोणीही जीव काय होत नाही आहे, जन्म घेत नाही. पान नंबर सेहेचाळीस, थोडं इकडे इकडे बघा, अठ्ठेचाळीस असेल तर. ठीक आहे, समजलं का? शंखावर्त योनीमध्ये काय सांगितलं? शंखासारखा आकार आहे, हा ना. अंदाजामध्ये काय होत नाही, कोणी पण जन्म घेऊ शकत नाही. ठीक आहे ना. पुढं आता त्यानंतर I think चक्रवर्तीची जी पट्टराणी आहे का नाही, तिची शंखावर्तच योनी असते, तर पुढे येईल म्हणा I think. पट्टराणीला कधी मुलगा होत नाही, पुत्रप्राप्ती होत नाही. चक्रवर्तीची जी पट्टराणी आहे तिला कधीही पुत्रप्राप्ती नाही, असा नियम आहे, कळलं का? आणि पट्टराणीला पुत्ररत्न होत नाही, पण बाकीच्या बायकांना पुत्र वगैरे होतात, कळलं का? मग ती पट्टराणी पुत्र वियोगामध्ये कितव्या नरकापर्यंत? सहाव्या नरकापर्यंत जाते.
माहिती आहे का? असं ते डेंजर आहे, चक्रवर्तीची पट्टराणी झाली तरी सुद्धा असं आहे. ठीक आहे, कळलं ना? शंखावरचं कळलं. पुढं दुसरी योनी कुठली? आकाराच्या अपेक्षेने बघतोय. कुर्मोन्नत. कुर्म म्हणजे कासव आहे ना, तर ते कछुए के पीठ की तरह उठी हुई. आता कसा आकार आहे त्याचा? कासवाचं पी पाठ कशी असती? अशी उंच असते का नाही? काठ का का मध्येच उंच नसते का असं? असा डोम आकार असतो बघा, डोम, छोटासा डोम, कळलं ना? कासवाची पाठ नसेल तर गुगल करा घरी जाऊन, हा ना. तर मग ती त्यासारखा आकार. मग तिथं कोण जन्मतात? तर सांगितलं तीर्थंकर, चक्रवर्ती, अर्धचक्रवर्ती, बलभद्र आदी महापुरुष ह्या कुर्मोन्नत योनीमध्ये जन्मतात. म्हणजे तीर्थंकरांची माता, चक्रवर्तीची माता, नारायण, कळलं का नाही, त्यांची माता, भब बलभद्राची माता, ह्या सगळ्यांची योनी कुठली? कुर्मोन्नत. कळलं? म्हणजे कुर्मोन्नत म्हणजे उन्नत म्हणजे उंच, कासवाच्या पाठीप्रमाणे उंच. कळलं का नाही? कुर्मोन्नत. पुढं तिसरा तिसरा भेद कुठला? वंशपत्र, आहे का नाही? मग सांगितलं वंश म्हणजे काय? बांस. बांस म्हणजे काय म्हणायचं? बांबू. हां, मग बांस के पत्ते के समान लंबी. बांबूची पानं बघितले का? बांबूची पानं ज्यांना कळत नसेल त्यांनी जाऊन घरी गुगल करा, आहे ना. आता काही इथं काय चित्र दाखवणार मी, तर ते तुम्ही बघा. तर अशाप्रमाणे सांगितलं काय आहे वंशपत्र. मग इथं सगळे जन्मतात. शेष सभी म्हणजे कोण? महापुरुष सोडून बाकी सगळे जे आहेत त्या सगळ्यांची कुठली आहे आकार? वंशपत्राप्रमाणे असतो. कळलं का? हा आकृतीच्या अपेक्षेने बघितलं, आकृतीच्या अपेक्षेने समजलं. आता गुणयोनी, गुण म्हणजे त्यांचे गुण, हे नऊ प्रकारचे गुण. गुण आकृती आपण बघितलं त्या अपेक्षेने तीन भेद बघितले, पण गुणयोनीच्या अपेक्षेने किती? नऊ प्रकार. नऊ प्रकार कुठले कुठले? सचित्त, अचित्त, पुढं सचित्त अचित्त, पुढं शीत उष्ण शीतोष्ण, पुढं संवृत विवृत संवृत विवृत. आणि लक्षात ठेवायला काय अवघड नाही आहे, ठीक आहे, सोपं आहे. ते चार्ट तुम्ही त्यातनं बघा, है ना. मी तर काढत नाही आहे कारण त्याच्यावर एवढं काही लागणार नाही आहे. काय सांगतोय?
सांगतो, खुलासा करतो आहे ना. सचित्त योनी म्हणजे काय? त्या योनीमध्ये काय आहे? चेतना, म्हणजे जीव आहे, आणि ती सचित्त योनी. दुसरं अचित्त योनी म्हणजे चेतना रहित, जिथं जीव नाही. आणि सचित्त चित्त म्हणजे मिक्स, तिथं जीव आहे पण आणि तिथं नाही पण असं. तर ते काय आहे? सचित्ता चित्त. पुढं ज्यांची योनी काय सांगितली पुढं? शीत, थंड आहे ती. आता ह्यातले कोण कोण जीव आहेत ते आपण पुढं बघणार आहे, कळलं का? सचित्त वाचित्त, शीतवाले, उष्णवाले, कळलं का नाही? कुणा कुणाची काय काय योनी असते ते पुढच्या पानावर आहे बघा, नेक्स्ट पेजवर आहे. एक पान पलटा, इथं दिसून येईल. ठीक आहे. तर मग अशा प्रकारे शीत, उष्ण आणि शीतोष्ण मिक्सवाले. पुढं तिसरं सांगितलं संवृत म्हणजे झाकलेली. कुणाची असते झाकलेली योनी? झाकलेली काय ते प्राणी नसतात का तसले, आज प्रेग्नेंट आहे कळत नाहीत आहे ना. तर ते सगळे संवृत योनी. विवृत म्हणजे खुली, म्हणजे आता दिसतं का नाही, आता पोट फुगलेलं आहे किंवा पाय बाहेर आलेले आहेत तिर्यांच्यामध्ये वगैरे, असं दिसतं का नाही आपल्याला, आहे ना. ती कशी आहे? विवृत. कळलं का नाही? हां. आणि पुढं सांगितलं संवृत विवृत म्हणजे सांगितलं काय, काही झाकलेली काही खुल्ली आहे ना. अशा प्रकारे ती संवृत विवृत योनी मिश्र झाली. तर हे काय झाले योनीचे किती झाले? नऊ. मग स्थूल रूपानं बघितले तर नऊ भेद होतात आणि विस्तारानं बघितले तर किती भेद होणार आहेत? चौऱ्याऐंशी लाख. किती? चौऱ्याऐंशी लाख आहे ना. ती आपण बघू परत, पोळीनं जाऊया का बघायचं लगेच? तुमच्या पुढं पुस्तक किंवा हे पाहिजे. फोटो पाठवलाय का मी त्याचा? पाठवलाय ना चौऱ्याऐंशी लाख योनीचा? हां. तर ते पुस्तक थोडं तो मोबाईलमधला आणा, म्हणजे आज आणि उद्याच्या दोन दिवसात सगळं फोटोवरच चालणार आहे सगळं, नाही तर मी किती फळ्यावर लिहिणार शेवटी. हां. तर समजलं का? बरं ठीक आहे. आता हे बघू आपण जन्माचे प्रकार. हे लक्षात ठेवा बरं का, आता जन्माचे प्रकार हे योनी कदाचित ठीक आहे लक्षात राहू न राहू, पण जन्माचे प्रकार लक्षात ठेवा, आपल्याला पुढं लागणार आहेत आहे ना. जन्माचे प्रकार तीन प्रकारचा जन्म फळ्यावर काढतो. जन्म तीन प्रकारचा, कुठला कुठला? गर्भज आहे ना, त्यानंतर पुढं उपपाद आणि गर्भज लिहून नुसतं गर्भज नको, उपपाद आणि संमूर्छन.
हे तीन भेद लक्षात ठेवा बरं का. हां ना, वाचा नाव. हां, पहिलं कुठला, दुसरा, तिसरा, ठीक आहे, हा ना. मग आता पुढं सांगितलं काय आहे, गर्भाचे परत तीन भेद केले, है ना. गर्भाचे तीन भेद हे लक्षात ठेवायचे. तत्वार्थ सूत्रामध्ये पण येत आहे हे सगळं, आहे ना. तत्वार्थ सूत्र झालं असेल तर, नाही झालं तरी सुद्धा तुमचं ह्या निमित्तात पक्क होईल, कळलं. तर तत्वार्थ सूत्रात गर्भाचे परत तीन भेद केले, कुठले कुठले बरं का. इथं बघा, जरायुज है ना, पुढं अंडज आणि पुढं पोतज म्हणायचं नाही बरं का, सांगतोय नाही सांगतो, काय काय जण असं म्हणतात, ते स सगळं जज आहे ना ते गर्भजमध्ये जरायुज, अंडज आणि परत पोतज म्हणतात. पोतज म्हणायचं नाही, पोत म्हणायचं, कळलं. ते सांगतो परत बघू का नाही म्हणायचं. तर काय सांगितले, गर्भ. गर्भ समजतं ना तुम्हाला? माता पिताच्या रज आणि वीर्याने जे होतो तो काय सांगितला, गर्भ, आहे का नाही. त्या गर्भाचे तीन भेद केले, जरायुज, अंडज आणि पोत. जरायुज म्हणजे काय है ना, जेर लिपटे हुए जरायुज से पैदा होते हैं. काय म्हणतात त्याला, आवरण. आवरण नाही, जेर लिपटे हुए म्हणजे
आवरणच येतं आणि मग ते पोत येतं, ते विदाऊट आवरण येतं असं.
हा, पण बरं ठीक आहे, मी सांगतो, बघून सांगतो. हां, माझ्या विचारानं ते बरं म्हणजे नाळ ती नसते का, नाळ, नाळ, हां ते ॲक्च्युली म्हणायचं असं मला तर वाटतंय, आहे ना. हां, काय म्हणताय? आवर बरं ठीक आहे, बघून सांगतो, कशा चुकायला नको. हां, तर असे जे आहेत ते जरायुज. कोण सांगितले उदाहरणार्थ? मनुष्य, गाय, हत्ती, कळलं का नाही? हे सगळे काय आहेत गर्भजमध्ये कुठले? जरायुज आहेत, ठीक आहे ना. अंडज म्हणजे कोण? जे अंड्यातनं पैदा होतात, उत्पन्न होतात ते अंडज म्हणजे कोण, है ना. पक्षी सगळे कुठले? चील निलय ना, कबूतर, चिमणी, है ना, हे सगळे ज्यांचे अंडे असतात का नाही, आणि अंड्यातनं उत्पन्न होतात, कोंबडी, है ना, ते सगळे कोण झाले? अंडज, ठीक आहे. आणि पुढं तिसरं सांगितलं पोत. पोत म्हणजे सांगितलं बिना आवरण पैदा होते ही चलने लगते हैं.
एक तर ते बिना आवरण असतात, म्हणजे त्यांना आवरण नाही आहे. आणि दुसरं सांगितलं जन्मल्या जन्मल्या काय लागतं, लगेच चालायला लागतात. जसं उदाहरण दिलेलं आहे सिंह, दुसरा नेवला म्हणजे मुंगूस. कळलं का नाही? हे सगळे कोण आहे सांगितलं? पोत. सोपं आहे ना, फळ्यावर पण दिसतेच तुम्हाला. असे तीन भेद झाले. कुठले कुठले समजलं का नाही? जन्माचे पहिल्यांदा तीन प्रकार कुठले कुठले केले? गर्भ, उपपात, समूर्छन. गर्भाचे परत जरायुज, अंडज, पोत. ठीक आहे, हे लक्षात ठेवा, हे येणार आहे. ह्यातले शब्द वारंवार येणार आहेत, मी वारंवार सांगतोय. कळलं? ह्यातले जे आहेत ना गर्भज, उपपादन, समूर्छन, हे तर सारखं येणार शब्द. कळलं? उपपाद, उपपाद कशाला म्हणायचं? आंतरमुहूर्तामध्ये ज्यांची शरीर पर्याप्ती पूर्ण होते आणि काय होतात, पडदिशी युवा होतात, यौन बन. समजतं का नाही? असे कोण असतात? देव आणि नारकी. फक्त देवांची उपपाद शय्येवर जन्म होतो, कळलं का नाही? आणि नारकीचा कसा होतो सांगितलं, त्या बेळातनं खाली पडदिशी ते पडतात, आहे ना, आणि पडताना डोक्यावर पडतात, कळलं का नाही? आणि त्या मग ते ते उसळतात. मग किती उसळतात काय आहे ते सगळं शास्त्रात वर्णन आहे, आपण तेव्हा बघता येईल. कळलं का? आहे ना. तर मग अशा प्रकारे नारकींचा तो दुःखरूप जन्म असतो, आहे ना. आणि देवांचा अशी त्याची शय्या असते त्यांची, त्या उपपात शय्येवर असं बाळ म्हणून जन्मतात. आंतरमुहूर्तात काय होतात? युवा होतात, तरुण होतात, शरीर पर्याप्ती पण पूर्ण होते ना, असं तरुण होतात. कळलं का नाही? पुढं असे देवनारकी. आणि तिसरा काय सांगितला? संमूर्छन. संमूर्छन म्हणजे काय? जे ॲटमॉस्फिअरनं क्रिएट होतात, आहे ना. म्हणून तिथं सांगितलं सब ओर से परमाणु ग्रहण करके, म्हणजे तिथल्या वातावरणाला तिथल्या परमाणूंना ग्रहण करून आंतरमुहूर्तामध्ये ज्यांच्या शरीराची रचना होते त्यांना काय म्हणतात? संमूर्छन जीव. म्हणून मी म्हणलं होतं काय शब्द? ॲटमॉस्फिअर, वातावरण. कळलं का नाही? आहे ना. वातावरणाच्या निमित्त जे उत्पन्न होतात ते कोण आहेत सगळे? संमूर्छन. मग कुठलं पण वातावरण असेल बरं का, त्यांचं त्यांचं प्रत्येकाचं, हां, पण वातावरणानुसार जे उत्पन्न होतात ते सगळे कोण होते? संमूर्छन. मग हे सगळे संमूर्छन कोण जीव आहेत सगळे? शिल्लक राहिलेले कोणते कुठले जीव आहेत संमूर्छन? बेडूक आहे का नाही? अजून हां साप मला माहीत नाही. हां, अंडी असतात त्यांची. मुंग्या, आता मुंग्या पण दोन प्रकारच्या आहेत. काही काही मला दाखवलं होतं असं अंडी पण असतात मुंग्याची वगैरे, तर ते वेगळे जीव असतील, पण काय काय वातावरणात क्रिएट होणार आहे, कळलं का नाही? तर त्या समूर्छन असतात ते, है ना. हां, किडे वातावरणात होतात का नाही? तुम्हाला माहितीच आहे की धान्यात होणारे किडे. हां, आता तुम्ही उन्हात ठेवता का नाही? हां, मग ते सांगितलं काय, मग जे धान्यात उत्पन्न होतात ते किडे वगैरे हे सगळे काय आहे, जीव संमूर्छन. ॲटमॉस्फिअरमध्ये काय होतात जास्त, म्हणून तर आपण सांगितलं ना की सगळ्यात जास्त जास्त संमूर्छन जीवाची उत्पत्ती कुठं होते सांगा बर? तर सगळ्यात जास्त संमूर्छन जीवाची उत्पत्ती पावसाळ्यामध्ये होते, कळलं का नाही? म्हणून तर साधू विहार करत नाही, चार महिने विहार का करत नाही? सगळ्यात जास्त संमूर्छन तर जीवांची उत्पत्ती होते म्हणून विहार करत नाही. आणि आपण बघितलं पावसाळ्यामध्येच मर्यादा पण किती दिवसाची असते पिठाची? तीन दिवसाची. एवढी कमी काय होते? कारण जीवांची उत्पत्ती व्हायला लागते, समूर्छन जीव उत्पन्न व्हायला लागतात, कळलं का नाही? त्यामुळं पावसाळ्यामध्ये चार महिने स्वतःला काय ठेवायला पाहिजे? कंट्रोलमध्ये ठेवायचं, कळलं का नाही? आपलं काय नसतंय, कुठला पण आपल्याला उन्हाळा असो, हिवाळा असो, पावसाळा असो, आहे ना, सुट्टी लागली की पळा, आहे ना, असं चाललंय, असं नसतंय. म्हणून चार महिने जरा थोडं संयमानं राहायला सांगितलं. साधू राहतात तर श्रावकांना काय झालं, कळलं का? तर अशा प्रकारे ती सगळी चर्चा आहे. आता त्यानंतर पुढं कुठल्या कुठल्या योनीमध्ये कोण कोण जन्म घेतात ते आणि ते चौऱ्याऐंशी लाख वगैरे सगळं आपण उद्या बघूया, आहे ना. पण प्लीज दोन तीन दिवस जरा तुम्ही काय आहे ना, एकदा पुस्तक पाहिजे, नाहीतर मोबाईलमधला फोटो ठेवा समोर, नाहीतर जे मोबाईलमधला फोटो आहे ना, मोबाईल आणून वाटत नसेल ना, काय अडचण नाही, मी काही जबरदस्ती करत नाही, कळलं का? तर कमीत कमी जे मोबाईलमधला फोटो आहे तो वहीमध्ये लिहून काढा, कळलं का नाही? घरीच इथं येऊन लिहून बसू नका, घरीच लिहून काढा, जरा घरचा अभ्यास राहू द्या काहीतरी, आहे ना. तर मग काय होईल, लक्ष होईल आणि मला पटपट पटपट पट घेता येईल हो, आहे ना. जरा थोडंसं अशा सोप्या विषयामध्ये जास्त अडकत बसायला आवडत नाही आपल्याला, आहे ना. तर अशा प्रकारे ते करून या. आणि उद्याचा अभ्यास काय सांगितला अजून, एकोणीस, एक ते एकोणीस पाढे कोणाला येतात बघूया. जीव समासाचे पाढे ते एक ते एकोणीस, कळलं का?
हम्म? हां, न विसरता पट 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 सांगता आलं पाहिजे. हां, चांगलं पक्क करून या. आम्ही म्हणलं ना एकमेकांना विचारा, फ्री फोन आहे घाण आहे तसलं गप्पा मारता हे विचारा की जरा. हां, संध्याकाळी फिरताना कितीतरी वेळा करू शकता, कुठेही करू शकता. हां, तू पाठ के आज सांगून टाका, एकमेकांना चॅलेंज करा, तू दुपारपर्यंत पाठ कर, संध्याकाळी तुला विचारणार आहे. असं एकमेकाला चॅलेंज करा बरं फ्रेंड्सला. काय विचारतोय? हां, पुरुषात कोण चॅलेंज करत नाही, पुरुष लय भारी झाले ती. तू बी गप, मी पण गप, <laughs> तू बी अभ्यास करू नको, मी बी करत नाही. असं नका करू, ठीक आहे. एकमेकांना जरा थोडंसं करा की. हां, चला उशीर झाला. हो, डोळे बंद करा, बसा ध्यानाला. चला, डोळे बंद, स्वतःला जाना. मी आत्मा, गर्भज नाही, उपपाद नाही, संमूर्छन नाही, तो शरीराचा विकल्प आहे. मी आत्मा ज्ञानज आहे, ज्ञानाने जाणणारा आहे, ज्ञानाने अनुभवणारा आहे. ज्ञानच माझे स्वभाव आहे. मी आत्मा जरायुज नाही, अंडज नाही, पोत नाही, ते शरीराचे विकल्प आहे. मी आत्मा शरीरानेच रहित आहे. ज्ञान स्वभावामध्ये शरीराचे कुठलेही विकल्प नाहीत, कुठलेही आकुलता नाही. ज्ञान स्वरूपोऽहं ज्ञान स्वरूपोऽहं सर्वजन्म विकल्परहितोऽहं सर्वजन्म भेदरहित अजन्म स्वरूपोऽहं। ॐ विसर्जन. नमो अरिहंताणं.